बोदवड ते कोल्हाडी बस सेवा खंडित झाल्यानं विद्यार्थ्यांची मोठी गैरसोय होत असल्याचा गंभीर प्रकार समोर आलाय. जळगाव जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे यांचा रिपोर्ट. बोदवड बस डेपोमधून कोल्हाडी गावासाठी पूर्वी सकाळी 5:30 वाजता सुटणारी बस ही सकाळी 5:45 वाजता कोल्हाडी इथं पोहोचत होती. या बस सेवेचा लाभ कोल्हाडी गावातील शाळकरी विद्यार्थी नियमितपणे घेत होते. विद्यार्थ्यांना वेळेवर बोदवडला पोहोचून शाळेत उपस्थित राहता येत होते आणि अभ्यासाच्या तासाचा कुठलाही तोटा होत नव्हता. मात्र अचानक ही बस सेवा पूर्णपणे बदलण्यात आली आहे. सध्या बोदवडहून निघणारी बस कोल्हाडी गावात थांबत नसून पुढील चिंचखेड गावात हाऊसफुल प्रवासी घेऊन येते. त्यामुळे कोल्हाडी इथं बस येईपर्यंत जागा शिल्लक राहत नाहीये. परिणामी कोल्हाडी गावातील विद्यार्थ्यांना बसमध्ये चढताच येत नाही. त्यामुळे अनेक विद्यार्थी सकाळच्या शाळेसाठी वेळेवर बोदवडला पोहोचू शकत नाही. काही वेळा जागा नसतानाही विद्यार्थी बसमध्ये चढण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळं चेंगराचेंगरीची परिस्थिती निर्माण होत असून विद्यार्थ्यांना दुखापत होण्याचे प्रकारही घडत आहेत. यावरून विद्यार्थ्यांमध्ये वाद निर्माण होत असल्याचं चित्र आहे. या संपूर्ण प्रकरणाची दखल बोदवड बस व्यवस्थापकांनी घेणं अत्यंत गरजेचं आहे. कोल्हाडी गावासाठी स्वतंत्र व नियमित बस सेवा तात्काळ सुरू करण्यात यावी, अशी जोरदार मागणी विद्यार्थी, पालक आणि ग्रामस्थांमधून केली जाते. याआधी नियमित बस सेवा असताना कोणतीही अडचण नव्हती. मग आता अचानक विद्यार्थ्यांच्या बस पास सेवेवर काटकसर केली जात आहे का, अशी चर्चा सर्वत्र रंगली आहे.
आज मुलींनो, तुम्ही या ठिकाणी का थांबलेलो आहात? तुम्हाला गाडी नाही की जाण्यासाठी? आणि ही जे बस आहे, अगोदर 5:45ला कोल्हाडीला येत होती आणि याच्यानंतर ते चिचखेडला जाते, चिचखेडून भरून येते. या संदर्भात तुम्हाला या ठिकाणी बसमध्ये बसण्यासाठी जागा नाही आहे, तर तुम्ही या संदर्भात काय सांगाल?
आमची बस 5:30 वाजायला, 5:45ला इथे यायची, पण ते आज तिकडे चालली गेली, तर तिकडे
शांतते शांतते घे. आम्हाला जागा नाही बस.
आम्हाला जागा नाही आहे बसासाठी आणि ते तिकडूनच 50 मुली बसून आलेले आहेत. तिथे आम्हाला उभं राहण्यासाठी सुद्धा जागा नाही आहे आणि आम्ही कधी पडझड झाली तर आमची जिम्मेदारी कोण घेणार?
मात्र याची जिम्मेदारी या ठिकाणी तुम्ही बसमध्ये बसण्यासाठी जागा नाही तुम्हाला. आता याच्यानंतर तुम्ही काय, म्हणजे आजची तुमची शाळा पडेल का?
हो, पण आम्हाला आमची बस हवी.
ठीक.
पेपर.